मित्रांनो, आज हा दूध व्यवसाय इतका मनापासून या अ, स्त्रियांनी किंवा ह्या महिलांनी आपल्याला जपलेला आहे, खरोखरच कौतुक केलं पाहिजे. पण यातलं एक चिंतेची बाब अशी आहे की सगळी इथं वयस्करच माणसं या ठिकाणी बघायला मिळाल्यात. म्हणजे जवळ जी नवीन असणारी जी पिढी आहे ही जवळजवळ वीस ते पंचवीस टक्केच या ठिकाणी दिसत आहे, पण राहिलेली जी पिढी आहे ही जुनी, यांनीच हा छंद जोपासलेला आहे. प्रत्येक म्हस दूध खायासाठी ठेवलेली आहे आणि त्याच्या पाठोपाठ या मुरा म्हशीच्या या ठिकाणी ज्या रेड्या पकड दिसतात या ठिकाणी अशा क्वालिटीच्या मुरा म्हशीच्या रेड्या या ठिकाणी तयार करायचं आहे. आता हे तयार करत असताना चांगलं जातीवंत सिमेंट यांनी या ठिकाणी वापरायचं काम सुरू केलेलं होतं आणि आज तागायत आज दुनियामध्ये अ, नाव उभं करायचं काम या हरियाणाच्या सगळ्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. पशुपालक मित्रांनो, खरोखरच या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे ह्या माणसांचं, कारण अशा क्वालिटीच्या मुर्रा म्हशीच्या रेड्या ह्या तयार करणं आणि अख्ख्या भारतभर विकणं आणि तो पैसा प्रचंड आपल्या राज्यामध्ये खेचून आणणं जरूर काय हे एक अ, प्रचंड मोठी मेहनत आणि प्रचंड मोठं काम आणि या ठिकाणी खूप काही इन्कम सोर्स या ठिकाणी या अ, पशुपालकांनी उभा केलेला आहे. बघा ना, एवढं अंगाची लाही लाही होत असताना सुद्धा ही जनावर या ठिकाणी पोहण्यासाठी आलेले आहेत. अ, चांगल्या पद्धतीने आता ही जी मुरा म्हशीची रेडी जर बघितली आता ही तर माझ्या माहितीप्रमाणे सहा ते सात महिन्याची आहे आणि तिच्या पोटात दुसरं पण बाळ असावं त्या आईच्या. तर अशा क्वालिटीच्या आणि गुणवत्तेच्या या ठिकाणी रेड्या तयार करणं ही आज काळाची गरज आहे.